परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या ठिकाणी गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, जनार्दन स्वामी या सर्वांना आणि गावकरी मंडळी यांना सर्वांना, श्रोते मंडळींना नमस्कार करून कथेला प्रारंभ करत आहोत. सहाव्या अध्यायामधील आता थोडीशी सेवा राहिलेली आहे, ती या ठिकाणी गुरुच्या कृपेने सांगण्याचा प्रयत्न करतो. मारुतीराय असणारे नंदीग्रामाच्या ठिकाणी आले होते. रामप्रभूची कथा पूर्णतः भरताला सांगितले आणि रामप्रभू आता निघू लागलेले आहेत. निघता निघता भरताना अशा प्रकारचा बाण सज्ज केलेला आहे, बाणाची पूजा केलेली आहे आणि मारुतीरायाला त्या बाणाग्रावर बसवलेला अशा प्रकारचं सांगू लागलेले आहेत आत्मा.
करोनी प्रदक्षिणा नमन घेतले चरण तीर्थ मागुन बाणी करिता रोहन येरे संधान योजिले.
हो. रामप्रभूंच्या नामस्मरण केलं त्या ठिकाणी आणि भरताचे चरणतीर्थ त्या ठिकाणी घेतलेले कोण? मारुतीरायानं. आणि भरताना त्या ठिकाणी प्रदक्षिणा केलेली आहे. प्रदक्षिणा करून त्या ठिकाणी आरोहण केलेलं आहे बाणावरती.
ओढी काढोनी कानाडी
हो.
वरी बैसविला परवडी गुणी जोडोनी झडाडी बाण प्रौढी सोडिला.
गुणी म्हणजे असणाऱ्या धनुष्यबाणाला तयार केलेला आहे, योजलेला आहे. त्याच्यावर असणाऱ्या धडाडी म्हणजे असणारे मारुतरायाला आरोहण केलेलं आहे आणि अशा प्रकारचं प्रभूच्या नावाचा जय जयकार केलेला आहे. राजा
रामचंद्र भगवान की जय. करोनी रामस्मरण भरते सोडिला निज बाण कपी करोनी रामस्मरण गगनी बाण उसळला.
हो. प्रभूच्या नावाचा जय जयकार केलेला आहे. राजा रामचंद्र भगवान
भगवान की जय.
अशा प्रकारचं आणि प्रभूच्या नावाचा जय जयकार करून मारुतीला आरोहण झालेले आहे. तर बाण शेतीतून निघालेला आहे. बाण निघाल्याबरोबर एकदम उसळी घेतले आणि उसळी घेऊन आकाश मार्गामध्ये निघालेला आहे.
हनुमा जाता गगनांत गगनावघे लखलखीत दिव्य तेज अद्भुत भास्मत
आमचे मारुतीराय चाललेले आहेत बाणागिरी बसून आणि पर्वत असणारा हातावरती होता आणि त्या पर्वतावरती जी दिव्य औषधी होती ती चमचम चमचम चमकू लागलेली आहे. असं सुंदर वातावरण आणि या ठिकाणी सांगू लागले.
दिव्य दुदंबी सुरवरी स्वर्गी तहाटिल्या भेरी पुष्पवृष्टी सुरवरी केली श्री कपीच्या.
हो हो. कपीच्या दुदुंबे नावाचे वाद्य असणाऱ्या देवता असणाऱ्या स्वर्गातून वाजवू लागलेले आहेत आणि मारुतीराच्या अंगावरती फुलांचा वर्षाव करू लागलेले आहेत. बोल बजरंग बली की जय म्हणून अशा प्रकारचा आनंद झालेला आहे. कशामुळे आता पुढे सांगू लागलेले आहेत.
गंधर्वाचे गायन सीतांताचे जय जय गर्जन देवांगणाचे नर्तन
नर्तना
कपीचे गर्जन निज गजय.
सर्वांना उल्हास त्या ठिकाणी आलेला आहे. दुदुंबी वाद्य वाजू लागलेला आहे आणि देवांगना नृत्य करू लागलेले आहेत. कशामुळं की आता लक्ष्मण उठणार, मारुतीराय तात्काळ पोहोचणार, अशा प्रकारचा आनंद झालेला आहे.
विजयी झाला कपिंद्र आता उठविल सौमित्र निवटो राक्षसाचा भार
हो मित्र, हो हो
दश शिर मारिल.
मारिला. कशामुळे आनंद झालेला आहे की आता मारुतीराय जातील, लक्ष्मणाला औषधी देतील. औषधी पाजल्यानंतर लक्ष्मण उठतील. लक्ष्मण उठल्याबरोबर दुष्ट रावण जो होता पळून गेलेला लंकेमध्ये,
सुटेल देवाची बांधवडी नृत्य करतील तातडी स्वर्गी उभोनी गुढी जय जयकारी गरजताती.
हो जय जयकार करतील म्हणजे आनंद होईल. स्वर्गामध्ये देवता असणारे गुड्यावर उभारतील, सगळ्याला अत्यानंद होईल.
स्वर्गी हर्षित सुरवर वेग जात वायुनंदन आकाश मार्गे सुजमान क्षणे गमली लंका ये गये राम.
हो हो हो. स्वर्गामध्ये आनंद झालेला आहे. वेगाने अतिशय वेग धरलेला आहे मारुतरायाच्या बाणानं आणि मारुतराय असणार श्रीराम जय राम जय जय राम प्रभूचं नामस्मरण करत निघालेले आहेत.
एरीकडे रघुनंदन झाला अत्यंत उद्विग्न सावध पर्या सावधान मार्गी निरीक्षण मांडिले.
मांडिलं त्या ठिकाणी सावधान अगदी असणारे मारुतराय आणि निरीक्षण करून चाललेले आहेत.
का पान येची कपिनंदना का लागले विलंबना न कळेची काही झाले विघ्न राक्षसी छळून मारिले.
हो विलंबन. आता इकडेची कथा सांगू लागले तात महाराज. ज्या ठिकाणी सोयेच्या ठिकाणी लक्ष्मण घेऊन रामप्रभू या ठिकाणी दुःख करू लागलेले आहेत. रात्र झाली म्हणले, संपून गेलेली, अर्ध्यापेक्षा जास्त रात्र होऊन गेली. माझ्या लक्ष्मणाला वाचवले का आला नाही अजून.
की सगळा पर्वताची चुकला आणखी पर्वतासी गेला की जाता मार्गेची भुलला वेडावला कपिंद्र.
माझा मारुती डायरेक्ट त्याच पर्वतावर तर गेला आणि गेला गेला तर ठीक आहे, परंतु दुसऱ्या चुकून गेला की काय पर्वतावर किंवा असणारे राक्षस या ठिकाणी मिळून राक्षसांनी काय या ठिकाणी मारुतीरायाला केलं का माझ्या, पण असणारे रामप्रभू त्या चिंता करू लागले.
की नीट तेथे गेला पर्वत ही टाकीला औषधी नोळखिला की डोळा लागला पर्वती.
काय म्हणावं, काय झालं असेल माझ्या मारुतीरायाला. मारुतीरायाला या ठिकाणी आणि डोळा लागला की काय रात्र झाली म्हणून, रात्रीची वेळ आहे, मारुतीराय गेले होते परंतु औषधी मिळाली नाही की काय झालं ही असणारी चिंता करू लागलेली आहेत.
राक्षस पाणी मिळले तीही माया केली बहुत, गोवनी पडला हे हनुमंत
नंतर
कपिनाथ विटंबिला.
माझ्या मारुतीरायाला सगळ्या राक्षसांना मिळून या ठिकाणी गोवून टाकले की काय, तिथंच गुंतून टाकले की काय, मारुतीला वेळ लावलं का तिथं का आला नसेल म्हणून असणारे रामप्रभू करू लागलेले आहेत.
तो नभी राक्षसी नाकळे सर्वता मायशी जितू माया राक्षसाची निकार्यासी लाभेल.
हो, अशा प्रकारची राक्षसी माया आहे म्हणले, राक्षसी मायामध्ये माझे मारुतीला गुंतणार नाही पण कसं काय वेळ लागला.
औषधी राखत गंधर्व असती तेथ तीही देखिला कपिनाथ औषधी घेत पर्वती.
हो, औषधी आहेत म्हणले, त्या औषधी त्याला मिळाल्या नाहीत म्हणून या ठिकाणी उरपाटे करत होता की काय, काय माहिती म्हणले मारुती काय येत नाही बाबा.
तीही काळी पडिले तेथ घेऊन देती औषधीत बळे मिसळून आयुधाते तीही कपिते गोविले.
हो हो अहो युद्ध करायला उठले की काय म्हणले मारुतीला, आणि सगळ्या राक्षसांना मिळून माझ्या मारुतीला औषधी घेऊ देत नाही म्हणून असणार येत आहे.
हे घडे कपिसी क्षणे मारिल गंधर्वासी जगी तळी हनुमंतासी रणयुद्धासी भिडवे.
माझ्या मारुतीरामध्ये ताकद आहे म्हणले, मारुतीरा कोणाला घाबरणार बी नाही अशाही शंका कोणाला रामप्रभूला येऊ लागलेली आहे.
14 सहस्र बन कलशे सती किंकर मारिला त्या कुमार धटवीर हनुमंत.
हो हो 14,000 राक्षसाचा बुकना केलेला आहे, राक्षस मारलेले आहेत मोठमोठे, याची मला ख्याती माहिती आहे कोणाची, मारुती रायाची.
आम्ही राक्षसाच्या पंक्तीने मारिला मारुती तेथे गंधर्व बापडे किती क्षणी लंकेशी नेटिले.
हो, अनेक राक्षस मारलेत म्हणले, कित्येक असणारे या राक्षसाला मारायला किती वेळ लागणार माझ्या मारुतीरायाला.
नकळे काय पडली गुंती लोटून गेली हनुमान येची शीघ्रगती रघुपती संचित.
हो, अर्धी रात्र होऊन गेले म्हणले, माझा मारुती काय येत नाही, दुःख करू लागले तर राम मारुती रावत.
प्राणे वेचला लक्ष्मण औषधीचे काय कारण, अश्रू पूर्ण झाले नयन लक्ष्मण केवी वाचेल.
केवी वाचे अश्रू पूर्ण भरून आलेले आहेत तर लक्ष्मणाच्या बद्दल दुःख करू लागले, माझा मारुती गेला तोही आला नाही, आता कसं करावं?
केली अद्भुत पुरुषार्थ वाचविल शरणागत शक्ती केली प्रतिहत शरणांगत तुझ आले शरणांगताचा शरण सात एक लक्ष्मण बिरुद दाविले सात करुण शक्ती झेलून
हो, शरणागताला शरण म्हणजे त्या विभीषणावर शक्ती सोडली होती, त्याला पाठीमाग घालून आणि स्वतःच्या अंगावर घेतली शक्ती आणि ह्या असणाऱ्या शरणांगताचा शरणांगत या ठिकाणी माझा लक्ष्मण
विभीषण घातला पाठीशी शक्ती धारिले कोटी सौमित्रे ख्याती केली ऐशी शरणांगताची शरण येर येराच्या गाता वाहिली येर येरे परवर्तली येराळ्याच्या भाया दोन्ही झाली तुझे शरण.
पाडलेला आहे. हो, एकमेकाला या ठिकाणी ढेकरा ढेकरा करू लागलेले होते, पण या ठिकाणी त्याचा निपात केला आणि माझ्या हृदयाच्या ठिकाणी लक्ष्मणाला त्या शक्तीचा स्वीकार केला म्हणले.
बिभीषण पहिले शरणार्थी पाठीशी घातली निश्चित सभेची शरण आली शक्ती ते ठेविली तर येत.
हो, खरं पाहाय गेलं त्या विभीषणाला मारायला त्या रावणानं शक्ती काढली होती, परंतु मध्ये असणारा माझा भाऊ लक्ष्मण पडला. लक्ष्मणाला विभीषणाला पाठीमाग घेतली आणि शक्ती स्वतःच्या हृदयाच्या ठिकाणी घेतली.
प्राण जाईल सर्वता परिनुपेक्षावे शरणांगता सौमित्रे साथ केली आता प्राणावता सावनिया.
हो लक्ष्मणा, तू या ठिकाणी मला साथ दिली होती, परंतु ही साथ तू मला पूर्णतः ठेवली नाही. तू मला या ठिकाणी सोडून का गेलास बाबा?
बैसुनिया लक्ष्मणा जवळी हात पिटीत वक्षस्थळी सौमित्रे मांडली मज सीता बोल बोले ना.
लक्ष्मणा, मला का बोलत नाही बाबा? का सोडून गेलास रे मला सोडून एवढा लवकर? म्हणून असणारे राम प्रभू त्या ठिकाणी अतिशय दुःख करू लागले.
ये रे ये रे लक्ष्मणा साध देखा बंधुरत्ना मज सानी माझी रणा निष्ठुर मना करुणे.
लक्ष्मणा, मला सोडून का बरं या ठिकाणी निष्ठुर झालास रे? मला का सोडून या ठिकाणी गेला? माझ्या सोबत ती सोबतीन तू होता, माझा सांगती होता आणि सांगती असताना मला अर्ध्यावरती सोडून तू मला का चाललास?
मज सोडोनी दुःखार्जित रणी निघालासी त्वरित माझे अपराध बहुत
क्षमत
तुवास मस्त साहिले.
लक्ष्मणा, माझे केवढे अपराध झाले, तुला काय सांगू या ठिकाणी? मला सोडून या ठिकाणी गेलास का रे?
बहुसाल कष्टला सवनी कष्ट अनुदिनी पोटा फुले बांधोनी फळ्या मनी मजदेसी.
हो वनामध्ये असताना तू माझ्यासाठी फुल मारलं, माझ्यासाठी तू फळं मारले, पण मी रात्री का दिवस करून तू या ठिकाणी माझी रात्रंदिवस सेवा केली, पण मी एक दिवस सुद्धा तुला विचारलं नाही तू खाल्लं की नाही, तू पाणी सुद्धा पिलं की नाही, एवढी तू माझी सेवा केली, परंतु आज मला सोडून चाललास लक्ष्मणा.
चरण चारण करीसी नित्य चरण तुळसी अहोरात्र निद्रा न लगे अणुमात्र सर्वत्र री राम भजनी.
हो, रात्रंदिवस माझ्या पायाची सेवा केलेली आहे, माझी सेवा केली म्हणून तू या ठिकाणी मला या ठिकाणी सोडून गेलास का रे लक्ष्मण? माझा राग आला का तुला?
तुझे कष्ट आठविता मज होतसे दुःख व्यथा, हृदय स्पष्ट होईल आता मध्ये कथा सौमित्र.
लक्ष्मणा, तू जर नाही आला तर माझा हृदय स्फोट होईल आणि मग या ठिकाणी काय राहील? मी सुद्धा या ठिकाणी जगू शकणार नाही लक्ष्मणा, तुझ्याशिवाय एक क्षण सुद्धा मी नाही राहणार. आणि आज तू मला सोडून गेलास, आज मला आशा होती मारुती औषधी आणतील, तुला वाचवतील, परंतु तूही मला या ठिकाणी या मारुती आला नाही.
म्हणून घाली लोटांगण सवेची सावध झाला म्हणी, मी भ्रांत काय म्हणून कंदनाला उनी उठिला म्हणे काय झाले येते कवण येईल सौमित्राते, धमोनी सकळ भूते लोक पाळा ते जमीन.
भगवंत असणार रडू लागलेले, दुःख करू लागले. आज माझा भाऊ मला सोडून गेला म्हणून त्या ठिकाणी दुःख करू लागलेले. इथं परत उठले, सावरलं स्वतःला आणि काय म्हणू लागले, त्या आप तेज वायू पृथ्वी आणि या असणारे आकाश या पंचभूतामध्ये सर्व काही ठिकाणी गेलेलं आहे.
पृथ्वी लंघेन धृती धरील औषध समग्री मी त्याहून जामीन सामग्री सौमित्र शरीर उठविल जव अगस्ती ऋषी निश्चिती शेषिला भूपती मी त्याहून करील ख्याती ती जगती कोरडी.
त्या ठिकाणी शोधेल आणि त्या त्या असणारे पंचतत्वाचे या माझ्या लक्ष्मणाच्या शरीरामध्ये पंचतत्व आणेल आणि त्याला असणारे पूर्वव्रत करेल. अशा प्रकारचे रामप्रभू बोलू लागलेले.
सौमित्राचे जीवन श्री आनंदी देवी जड करीत व करीन बोहरी बाणाग्री अपी तेजे तेजाचे शोषिन जग सत्य जवळ लक्ष्मण आनंदा महापेक्षण विशेष शोषण तेजाचे.
तर देवताकडून सगळ्या ज्या शक्त्या आहेत त्या शक्त्या प्रत्येक देवताकडे जाईल आणि त्यांना बोलून या ठिकाणी माझ्या लक्ष्मणाला उठवून, माझ्यामध्ये सामर्थ्य आहे राम या ठिकाणी मी लक्ष्मणाला उठवल्याशिवाय राहणार नाही.
बाणी महाशून्य भरडीन प्राशील सकळ प्रबंधन जव लक्ष्मणाचा निज प्राण स्वयापन आणून घेईन.
या शरीरामध्ये प्रभंजन म्हणजे हवा नाही म्हणून तो हवा सुद्धा या ठिकाणी प्रभंजनाकडून वाऱ्याकडून घेईल आणि लक्ष्मणाला होती. अशा प्रकारचे रामप्रभू म्हणू लागलेले आहेत.
शोभवणी चिदाकाश गोटान सकळाचे आकाश सौमित्राचे हृदय कास सावकाश दंड होईल दमून सकळ जवळ ते उडविले तव मानवा करी सौमित्राचे सावकाश ते लाघव करीन.
हो, चलनवलन बंद पडलेले ते सुद्धा या ठिकाणी सर्व देवताकडे जाईल प्रत्येकाला आणि ते असणारी प्रतिज्ञा या ठिकाणी लक्ष्मणामध्ये आणेल.
दमोणी दिशाची मोठी भरीन चिदानंद कडोळे जवळ सौमित्राचे कर्णबळी अहंबळी निघे शब्द बाणे पाडोनी सूर्याची खंडोनी उदयांतरी घेईन हिरोणी तेजासी नेत्रे लक्ष्मणी भरीन.
सूर्याकडून जर तेज आहे ते सूर्याचं तेज मी आणेल आणि माझ्या लक्ष्मणाच्या शरीरामध्ये भरेल, ते डोळ्यामध्ये भरेल.
आश्विनी देवलोनी निरोध केला हयग्राणी त्यासाठी कडून सौमित्राशी ओपिन.
अशा प्रकारचे रामप्रभू बोलू लागले, लक्ष्मणा तुझ्यासाठी मी सर्व देवतांना मी त्रास देईल, त्यांच्याकडून प्रत्येक वस्तू शरीरामध्ये तुझ्या कमी पडलेली ती भरून काढल्याशिवाय राहणार नाही.
वरुणाचे गण निरस केली रण रसना गोडी हिरोणी आणि नवाना सतेज सौमित्राते.
जिभेची गोडी असणारी या ठिकाणी बंद केलेली आहे ती रसना आणेल.
वायूने मांडला घसघस केला सौमित्राचा मंद स्पर्श पिळून त्याचे प्राणांत करीन सौमित्र सौमित्रे.
तुझ्या असणारी पाणी ज्या जिभेमध्ये नाही ते पाणी होतील. अशा प्रकारचे अनेक प्रकारचे तत्वामध्ये सर्व पंचतत्व आहेत.
इंद्रिय माडिले बंड निर्मिल केले बहुकर्म फेकून त्याचे तोंड सप्त भुज नग्न करीन.
त्या तत्वामधले तत्व असणारे तुझ्या शरीरामध्ये जे जे कमी पडलेले आहेत ते मी या ठिकाणी भरल्याशिवाय राहणार नाही.
यम संचारी अधोगती क्षीण केली क्षितिशक्ती त्यासी लावणी ख्याती अक्षय नीती सौमित्रे.
अशा प्रकारचे रामप्रभू आणि वेगाने असणारे बोलू लागलेले आहेत.
ब्रह्मयाने केला विरोध फुटला रती स्वानंद याचा छेदुनी बाण अखंडानंद भरिन.
रतीस्वाद ज्याच्या अंगामध्ये भरले नाही तो सुद्धा मी या ठिकाणी घेईल आणि तो असणारा तुझ्यामध्ये भरेल.
केली उभे निचळ मुक्ती खुंटली गगन वेळ शक्ती त्यासी लावणी खंती उर्मिला पती उठून बळे उद्वार पार केली व म्हणून जुळ भरली.
अशा प्रकारचं म्हणजे उर्मिलापती माझ्या माझ्या लक्ष्मणाच्या उर्मिलेचा पती लक्ष्मणाला उठवल्याशिवाय मी राहणार नाही.
खिळीन सौमित्राची पावली चालवीन मग सुखे.
अशा प्रकारचे महारुद्र झाले रामप्रभू आणि त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत.
न भेवानी धनुष्य खुंडला शब्द उचलून त्याचा शून्य वाजा अनाथ काढिले. चंद्र पडिला अक्षय रोगे तरी निश्चळ राही सौमित्राचे मन वेगे मूर्छित करुणी राहिला. आईसे दंडीन मी त्याची सोय विसरोनी निज धर्माची सांडून संकल्प विकल्पासी उठविन सौमित्रासी निर्विकल्प.
हो, संकल्प विकल्प जे सुटलेले आहेत ते सुद्धा याच्यामध्ये आणेल आणि मज असणारा माझा लक्ष्मण मी स्वतः या ठिकाणी तयार करून माझा मी असणारा प्रत्यक्ष करेल. अशा प्रकारचे देवता असणारे सगळ्या देवताकडून जे जे असणारे शरीरामध्ये वस्तू लागतात त्या पूर्ण आणेल आणि लक्ष्मणाला उठवल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं देवाला राग आलेला आहे आणि रागामध्ये देव बोलू लागलेले आहेत.
ब्रह्मयाने बुद्धी केली मंद उठविन त्याचे ब्रह्मपद.
हो, ब्रह्मदेव आहे म्हणजे सर्व सृष्टीचा निर्माता.
सौमित्रासी निर्विकल्प शुद्ध स्वरूप बोध तो करीन.
त्या ब्रह्मदेवाकडून जे जे असणारे सर्व शक्ती असणारे घेऊन येईल आणि अशा प्रकारचं ब्रह्मदेवाला सुद्धा शासन करेल म्हणले.
रुद्र अहंकार केला क्षीण त्यासी सोहमार करीन. समर्थका संहारून धरी स्वरूप अभिमान जवळ सौमित्र.
रुद्राकडे जे आहे ते तत्व असणारे ते असणारे आणेल आणि त्या रुद्राला सुद्धा या ठिकाणी मी शासन करेल म्हणले.
विष्णू येवोनी त्वरित
प्रत्यक्ष विष्णू आहे
न करी सौमित्र सावचित तरी तो करीन पदकृत स्वर्गत देशोधडी.
स्वतः राम अवतार विष्णू परमात्मा, त्या विष्णूला सुद्धा म्हणू लागलेले आहेत की विष्णूला मी शासन करेल आणि ते तत्व असणारे माझ्या लक्ष्मणाला उठवील.
लक्ष्मणाचे विरहे जाण पूर्ण क्षोभला रघुनंदन. आतंक आतंक होऊन धनुष्यबाण सजिले.
आतंक म्हणजे कोणालाही आवरणारा नाही अशा प्रकारचा राग अनिवार्य आलेला आहे रामप्रभूला. आणि प्रत्येक पंचमहाभूताची देवता आहे, पंचतत्व आहे, तर ते सर्व त्यांना शासन करेल. ब्रह्म विष्णू महेश सर्वांना मी या ठिकाणी शासन करेल. आणि माझ्या लक्ष्मणाला ते तत्व या लक्ष्मणाच्या शरीरामध्ये होते आणि माझा लक्ष्मण जिवंत केल्याशिवाय मी राहणार नाही, अशा प्रकारची प्रतिज्ञापूर्वक रामप्रभू बोलू लागलेले आहेत.
मारिला राक्षस सकळ,
हो.
जाळीना हे जगती तीळ, झाला क्रोधान्वित नोळ, काळा काळ रघुवीर.
माझा भाऊ जर जिवंत होत नाही तर काय उपयोग आहे म्हणजे या सृष्टीचा, या पंचमहाभूताचा, या असणाऱ्याचा मी असणारी सर्व सृष्टी भस्म करेल, सर्वांना या ठिकाणी शासन करेल, एका याच्यामध्ये बाणामध्ये सर्व हटवून टाकेल. अशा प्रकारचा काळा काळा म्हणजे काळरुद्र अशा प्रकारचे रामप्रभू त्या ठिकाणी रागावरिष्ठ होऊन बोलू लागलेले आहेत.
काळ मांडिला युगांत, लोकपाल हडबडीत, राम होता क्रोधान्वित, डोळे झाकी प्रलय युद्र.
हो. प्रलयरुद्र असणारे डोळे झाकून घेतलेले आहेत. काय करावं भगवंत काय करतील काही सांगता येत नाही म्हणजे या ठिकाणी ब्रह्मदेव घाबरून गेला, विष्णू परमात्मा घाबरून गेले, सगळे त्या ठिकाणी आणि डोळे झाकून घेतले. आता काय या देवाला राग आलेला आहे रामाला, आणि राम काय करतील काय सांगता येत नाही या सृष्टी.
ब्रह्मा म्हणे काय झाले,
हो.
काळे विन प्रलय मांडले, दुने कष्ट मज ओढवले, पुन्हा कैसे सकळ ब्रह्मांड रचू.
ब्रह्मदेव विचार करू लागलेला आहे, या रामप्रभून जर बाण मारला, सगळी सृष्टी नाहीशी केली तर परत हा पसारा कसा निर्माण करू, परत प्रत्येकाला कसं निर्माण करू, अशा प्रकारचा विचार ब्रह्मदेव त्या ठिकाणी स्वतः मांडू लागलेला आहे.
होता सकळ आडदरा, पळती मरकटे सैरा, ते देखोनी थोर थोरा, वानर वीर पुढे झाले.
हो. आता या ठिकाणी आडदरा म्हणजे या ठिकाणी आडवा असणारे कोण आले? नळ जामवंत असणारे सुग्रीवादी रामप्रभूच्या समोर आले हात जोडून आणि प्रभूला विनंती करू लागले, प्रभू असा अनिवार्य तुम्ही राग आणू नका मनामध्ये. या सृष्टीचा करता ब्रह्मदेव घाबरलेला आहे, महादेव परमात्मा घाबरले, सगळे असणारे देवदेवता घाबरलेले आहेत. तुम्ही हा प्रलय केला तर या ठिकाणी अनर्थ होईल आणि अशा प्रकारचा राग तुम्ही आणू नका मनामध्ये. अशा प्रकारचे हात जोडून रामप्रभूला विनंती करू लागलेले आहेत.
नरनिळाजी जांबुवंत,
हो
अंगद सुग्रीव कपिनाथ, विभीषण शरणांगत श्री रघुनाथ पार्थिती.
हो, नळ जांबवंत अंगद आणि बिभीषण असणारा लंकेचा राजा होणारा तो सुद्धा प्रार्थना करू लागलेला आहे, देवा एवढा असणारा तुम्ही बाण सोडून या सृष्टीला नाहीस करू नका, अशा प्रकारची विनंती करू लागलेले आहेत.
पूर्ण अवतार राम रावा काळी करुणयो प्रायो प्रळयो कापतसे ब्रह्मदेव नवी सृष्टी पहा करवेना.
कैसी करावी या ठिकाणी देवा तुम्ही विचार करा म्हणे. ब्रह्मदेव सुद्धा थरथर कापू लागलेला आहे. नवी सृष्टी कशी निर्माण करावं बाबा, यानं जरी सृष्टी नाहीशी केली तर आपल्याला प्रश्न पडेल आणि म्हणून या ठिकाणी नवीन कारखाने तयार करावं लागेल, नवीन सगळं करावं लागेल. हे लवाजमा सगळा करणं माझ्याच्यानं शक्य होणार नाही, म्हणून तो टेन्शन मध्ये आलेला आहे. कोण? ब्रह्मदेव.
काळ प्रलयो करिता बोल लागे निजवता, तू सकळा ते पाळिता निरपराधा घाता करू.
करू नये भगवंता, निरापराध या सृष्टीमधल्या लोकांचा, बाकीच्यांचा त्यांनी काय अपराध केला तेव्हा तुम्ही एवढा आणि काळ वरिष्ठ होऊन राग वरिष्ठ होऊन तुम्ही सर्व सृष्टीला नाहीस करतो म्हणता, एवढं अनर्थ तुम्ही करू नका देवा. तुमचेच बालक आहेत, तर तुम्हीच असणारी सृष्टी निर्माण केली देवा, तुमचेच बालक आहेत, तर सर्वांचं तुम्ही सांभाळ करणारे आहेत.
एकाचे अपराधासाठी संहारणे सकळ सृष्टी, ते प्रतिपालनाची गोष्टी केवी जगजेती बोलविया.
हो, सृष्टी देवा, या रावणानं बाण मारला आणि तो असणारा अपराधी आहे, त्या अपराधासाठी आणि सर्व सृष्टीच्या लोकांचा या ठिकाणी नायनाट होईल, सगळे नाहीसे होतील देवा. एवढं या ठिकाणी असणारे सगळे असणारे वानर या ठिकाणी विनंती करून देवाला बोलू लागलेले आहेत.
तू जनक सकळाचा पिता पितामहाचा, नर निज बाळाचा
हो
संहार कैसा करीतोसी.
करीसे भगवंता, अहो ब्रह्मदेव सुद्धा तुमच्याच पोटी जन्मलेला आहे बेंबीतून, आणि त्याचा तुम्ही संहार कसं करू शकता? तुमचंच बाळ तुम्ही कसं मारू शकता हो? तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे की नाही? म्हणून अशा प्रकारची विनंती करू लागले तर ब्रह्मदेवाला टेन्शन पडलेलं आहे. ब्रह्मदेव या ठिकाणी दुःख करू लागलेलं आहे, काय करू म्हणून या ठिकाणी आणि सर्वांना विनंती करू लागलेला आहे, आता काय करू म्हणतो.
म्हणून धरिले दोन्ही चरण, नको प्रयोजू गौनी बाण, तू कृपाळू रघुनंदन, क्रोधे उपशमन करिया.
हो हो भगवंता भगवंता, आता तुम्ही या ठिकाणी असा बाण तुम्ही प्रयोजू नका आणि रागामध्ये या सृष्टीचा नाश करू नका देवा, एवढीच विनंती आहे.
लवकर लवकर होऊ द्या.
शरण शरण हनुमंता, अशा प्रकारच्या देवाला जसं आपण मारुतीला शरण जातो तशा प्रकारच्या देवाला शरण गेलेले आहेत सर्व.
भक्तजनाचा कृपाळ श्रीराम दीन दयाळ, ओळला कृपा कल्लोळ, प्रणत पाळ श्रीराम.
भक्तांचं पालन करताय भक्तांचं पालन करणारे दीनधनाचे दयाळू मवाळू मनाचे असणारे भगवंता तुम्ही, आणि एवढा राग तुम्हाला का यायला पाहिजे म्हणून अशा प्रकारचे विनंती करून देवाला शांत करू लागलेले आहेत.
तृषार्त दिन चातक देखिताची एका एक वर्षुनिया कृपा पियुक, निवविले देख दयाळुत्वे.
हो देवा दयाळू तू अशा प्रकारची देवा, ज्यावेळेस आम्ही या लंकेमध्ये आलो, रावणाच्या लंकेमध्ये सगळे लंकेमध्ये जाळू लागलेले होते, तेव्हा तुम्ही दयेनं म्हणले अरे आपला एकच रावण आहे आणि बाकीच्या का तुम्ही त्रास देता, त्यांना मारू नका. तेव्हा तुम्ही दयाळुता केली आणि आता तुमच्या मनामनातली ही दयाळुता प्रेम कुठे गेले देवा? आता तुम्ही असणारा संहार करू नका विनंती करू लागलेले आहेत.
निज भक्ताचे वचन उल्लंघित रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन, भक्त वगमन न करीत.
भक्ताच्या पुढे देव कधीही गेला नाही आणि नियमाचं बंधन तोडलेलं नाही अशा प्रकारचा देव. आणि ज्या वेळेस या सर्वांनी विनंती केले म्हणून देवाला सुद्धा राग आला होता, तो राग शांत केला. म्हणले धनुष्याला बाण जोडला होता, पण तो जोडलेला बाण असणारा खाली घेतला आणि भगवंत त्या प्रार्थनेला मान्यता देऊन आणि भक्ताला त्या ठिकाणी काय म्हणू लागलेला आहे,
एक एकपणाची दिठी, एका जनार्दनी नाशिली गोष्टी, घालिता श्रीरामाची मिठी, ब्रह्मत्वे सृष्टी हेलावे.
एक एक असणारे म्हणले भगवंताचे भक्त आहेत आणि या ठिकाणी भक्ताला देवाने भेटल्यानंतर एकदम अतिशय हर्षभरित आनंद होतो. तशा प्रकारचे या ठिकाणी सर्वांची प्रार्थना भगवंताने ऐकले आणि ऐकल्यानंतर आणि प्रेमाने त्या ठिकाणी नमस्कार केला.
एका जनार्दना शरण पार्थुनिया रघुनंदन, केले क्रोधाचे उपशमन, निज जन कृपाळू.
हो. एका जनार्दन स्वामीला नमस्कार करून, वंदन करून या शेवटच्या वहीमध्ये आणि गावबा महाराज सांगू लागलेले आहेत की बाबा, देवाला जो राग आला होता शेवटी शेवटी लक्ष्मणाला उठवण्यासाठी मारुतीला का आले नाही तर आणि मी माझ्या लक्ष्मणाला उठवेल, अशाबद्दल या ठिकाणी जे काही शब्द बोलले त्या शब्दाबद्दल या ठिकाणी क्षमा मागितले आणि देवाने सुद्धा त्यांचं
स्वस्ति श्री भावार्थ रामायण उत्तरकांड 1000 रघुनाथ क्रोधोशमन नाम चतुराध्याय गोढा. पुंडलिक
वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरी.